पुनरुत्थानाचा रविवार या दिवसाचे एक विशेष महत्त्व ख्रिस्ती लोकांच्या जीवनामध्ये आहे. आज पहाटे ख्रिस्ती धर्मातील लोकांनी एकत्रितरित्या प्रभू उठला आहे, खरोखर उठला आहे अशा घोषणा देत हातामध्ये मेणबत्ती घेऊन प्रभात फेरी काढली. ज्या कोणी चाळीस दिवस उपवास केला आहे त्यांनी आज आपला उपवास काळ परमेश्वराचा धन्यवाद करून संपविला. आजचा बराचसा वेळ ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये भक्ती प्रार्थना करून आनंदात साजरा केलाय. ईस्टर म्हणजेच पुनरुत्थानाचा रविवार हा ख्रिश्चन लोकांचा महत्त्वाचा सण आहे. नव्या करारानुसार येशू गुड फ्रायडेच्या दिवशी क्रुसावर मरण पावले व तीन दिवसांनी रविवारी पुन्हा जिवंत झाले. हा आनंद व्यक्त करण्यासाठी सर्वत्र पुनरुत्थानाचा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे माधवनगरमधील ख्रिस्ती समुदायांनी पहाटे गावातून प्रभात फेरी काढली. लहानापासून ते वयोवृद्धांपर्यंत मोठ्या संख्येने हातात मेणबत्ती घेऊन या प्रभात फेरीमध्ये लोक सामील झाले होते. प्रभू उठला आहे, खरोखर उठला आहे, प्रभूचा प्याला गोड गोड झाला, आमचा प्रभू पुन्हा मरणातून उठला असा जयघोष करत ही प्रभात फेरी गावातील जकात नाक्यापासून सुरू करण्यात आली. ती गावातील प्रमुख रस्त्यावरून कॉटन मिल चाळ ते सेंट पॉल चर्चमध्ये या फेरीची सांगता करण्यात आली. अशा पद्धतीने हा सकाळचा प्रहार गावातील सर्वांना संदेश देऊन साजरा करण्यात आलाय. दुपारी अकरा वाजता पुन्हा चर्चमध्ये भक्ती प्रार्थना करण्यासाठी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने एकत्रित आले. यावेळी चर्चच्या पाळकीन भांडरे आणि मिरजेचे तिवडे यांनी पुनरुत्थान याविषयी बायबलमधील शस्त्र भाग वाचून सर्वांना संदेश दिलाय. तर तरुण मुला मुलींनी प्रभूची गीते गाऊन उपकार स्तुती केली. ज्या कोणी चाळीस दिवसांचा उपवास केला होता त्यांनी चर्चमध्ये प्रार्थना करून उपवास काळ संपून देवाचे धन्यवाद मानलेत. अशा पद्धतीने आज माधवनगरमध्ये ख्रिस्ती समुदायाने भक्ती प्रार्थनेत लीन होऊन आजचा दिवस आनंदामध्ये साजरा केलाय.